आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वैजापुरात व्यसन व विकारांची होळी थोर समाज सुधारक फुले पुतळ्यासमोर पेटवण्यात आली. वैजापूर येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यासमोर शहरातील सामाजिक विचारांचे कार्यकर्ते सालाबादेप्रमाणे याही वर्षी एकत्र आले व व्यसन व विकारांची होळी, ज्यात विडी, काडी, सिगारेटची अर्धवट जाळलेली थोडके, भिंगरी, दारूचे खोके व सिगारेटचे रिकामे पाकीट, तंबाखू व चुन्याच्या पुड्या व इतर व्यसन साधने व मानवी विकार काम, क्रोध, मोह, माया, मत्सर, जुन्या रूढी, अंधश्रद्धाचे धागेदोरे, काळी बाहुली, लिंबू मिरची ची होळी पेटवण्यात आली. नुकतेच शासनाने दोन पुरस्कार देऊन सन्मानित केलेले सामाजिक कार्यकर्ते धोंडीरामसिंह राजपूत यांच्या हस्ते या विकार व व्यसनांच्या वस्तूंची होळी पेटवण्यात आली. यावेळी घोषणा, व्यसनाची होळी करूया, निरोगी जीवन जगूया, नको विडी नको सिगारेट, होळीत जाळू यांना थेट, विकारमुक्त जगूया, निरोगी आपण राहूया अशा घोषणा देत होळी पेटवली. फुले शाहू आंबेडकर जयंती उत्सव विचार मंच व अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांनी आयोजित या कार्यक्रमात समता परिषदेचे जगन गायकवाड, नाभिक महामंडळचे दिलीप अनर्थे, ज्ञानेश्वर घोडके, प्रमोद पठारे, अण्णासाहेब थेंगडे, धीरजसिंह राजपूत, अशोक देवकर, श्री विश्वासू, श्री बागुल, दिलीप पठारे, इलियास शहा, राधेश्याम जगताप यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाटील गल्लीत मानाच्या होळीची पूजा उल्हास साळुंके, लिमेन शाही वाणी यांनी केली. या प्रसंगी वसंतराव साळुंके, उत्तमराव साळुंके, घनश्याम वाणी, धोंडीराम राजपूत, राजेंद्र पाटील साळुंके हे उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.